तुम्ही शिक्षक होऊन गेले, तुम्हाला शिक्षक पदासाठी आवश्यक असलेले जे क्वालिफिकेशन असतात ते पूर्ण केलेलं आहे, बरोबर? पण असं म्हणतात की जीवनामध्ये शिकत राहायला पाहिजे. मग आपल्या संस्थेमध्ये बरेचशा अपॉर्च्युनिटी आहेत, सुसंधी आहेत, बरेचशा सुविधा आहेत, तर त्या सुविधांचा अभ्यास करून आणि आपण जर त्याचा फायदा घेतला तर जीवनामध्ये आपल्याला पुन्हा मग पुढे प्रमोशनला वगैरे हे सगळं कामात येतं. आपलं अत्यंत जुनं असं महाविद्यालय जे आहे, रुक्मिणीताई महिला महाविद्यालय अमळनेर, नवल प्रतिष्ठान गेले, या महाविद्यालयामध्ये गेल्या वर्षापासून आपल्याकडे MA सुरू झालेले आहे. एम एस पाटील सरांना विनंती करतो की त्यांचा सत्कार करा. तुम्हाला अशी विनंती करण्यासाठी आलो आहे की MA इतिहास, समाजशास्त्र, अर्थशास्त्र, मराठी, हिंदी, इंग्रजी कोणत्याही विषयात तुम्ही घरी बसून MAची डिग्री घेऊ शकता. आपल्या महिला महाविद्यालयाला SNDT women's university Mumbai त्याची मान्यता आहे. त्या मान्यतेनुसार डिस्टन्स मोड, दूरस्थ शिक्षण, ऑनलाईन मोबाईलवर शिका आणि डिग्री घ्या असा अभ्यासक्रम आपल्याकडे सुरू झालेला आहे. जास्तीत फक्त महिलांसाठी आहे, तुमच्यासाठी नाही. तर महिलांनी तो त्या अभ्यासक्रमामध्ये सहभागी व्हावं, ॲडमिशन घ्यावी. ॲडमिशनची लिंक वगैरे मी सरांना ग्रुपला टाकलेली, सर तुम्हाला टाकून देतील. त्या लिंकवर जायचं, मोबाईलवरच फॉर्म भरायचं, मोबाईलवरच परीक्षा फॉर्म भरायचं, सगळे टेस्ट बिटेस्ट मोबाईलवरच द्यायचे. फक्त मुख्य परीक्षेसाठी आमच्या महाविद्यालयात यावं लागेल. 4 सेमिस्टर आहेत, 4 सेमिस्टरमध्ये घरी बसून नोट्स देखील तुम्हाला घरी येतील, मोबाईलवर येतील आणि मोबाईलच्या साहाय्याने पूर्ण शिक्षण पूर्ण होईल आणि तुम्हाला MAची डिग्री मिळेल. तर म्हणून आमच्याकडे आदरणीय बाळासाहेब अनिकेत विद्या पाटील यांच्या मार्गदर्शनाने आम्हाला सिनेट सदस्य असल्यामुळे SNDT women's युनिव्हर्सिटीचे त्यांनी ही मान्यता विशेष करून आपल्याला खानदेशासाठी आणून दिलेली. तर त्यांचे आपण या ठिकाणी अभिनंदन करून तुम्हाला सगळ्यांना विनंती, ज्यांचे ज्यांचे MA राहिलेले असेल किंवा डबल MA करायचे असेल, आदरणीय आबासाहेब नेहमी म्हणतात ज्युनियरला लागायचं असेल 2 MA पाहिजे, तर मग असं कोणाला करायचं असेल महिलांसाठी खास, तर त्या विद्यापीठामध्ये आपल्या केंद्रामध्ये तुम्ही ॲडमिशन घ्या. आपलं विद्यापीठ सगळ्यात मोठं विद्यापीठ आहे भारतातलं. 7 राज्यांमध्ये 4 कॅम्पस आहेत SNDT women's युनिव्हर्सिटीचे आणि त्याच्या अफिलिएटेड कॉलेज अमळनेरला आहे आणि ते आदरणीय नानासाहेबांचंच कॉलेज, आपलंच कॉलेज आहे. म्हणून सगळ्यांनी जास्तीत जास्त ॲडमिशन घ्या. मागच्या वर्षी आमच्याकडे 50 ॲडमिशन झाली, या वर्षी आम्हाला 100-200 ॲडमिशन करायचे. बरेच महिलांना शिकवायचे. आदरणीय नानासाहेबांचे जे स्वप्न होतं 1989ला त्यांनी मांडलं होतं की बुवा आपल्याला महिलांसाठी महाविद्यालय सुरू करायचं, ते स्वप्न आता साकार होताना आपल्याला सगळ्यांना दिसत आहे. 2 मिनिटं मला बोलायची संधी दिली त्याबद्दल आभारी. धन्यवाद.
संत मीराचे प्राचार्य NS तात्या पर्यवेक्षक आणि पाटील सर, संत मीरा आमचे SNDTचे प्राचार्य शेख सर, वाडी भोकर सायन्स कॉलेजचे प्राचार्य SS Patil, संत मीराचा स्टाफ, महिला व शिक्षक वर्ग. मागे 1-1.5-2 वर्षापूर्वी मी इथं संत मीराला आलो होतो, बहुतेकांना माहिती.
प्राध्यापक डॉक्टर H.J. Shaikh sir, principal SNDT महाविद्यालय अमळनेर, ज्यांचा कळकळीचा संदेश आपण आता ऐकला, ते प्रशासकीय अधिकारी नवलभाऊ प्रतिष्ठान माननीय आबासाहेब पाटील, या आपल्या वाडी भोकर युनिटमध्ये उमेदीने काम करणारे प्राचार्य SS Patil sir, सध्या देश नरेंद्रवर चालला आहे, इकडे पण नरेंद्र आहे असे इथले मुख्याध्यापक प्राचार्य माननीय NS Patil sir, माननीय दादासाहेब पाटील सर, सर्व असणारे आमचे आणि शिक्षक बंधू आणि भगिनी, शेख सरांनी आपल्याला भविष्यामध्ये आपलं एक नॅचरल एज्युकेशनल ग्रोथ कसा करता येईल आणि तीही आपली नोकरी शाबूत ठेवून ऑनलाईन असताना ऑफलाईन आणि आपली सबलाईन काम होणार आहे, या दृष्टिकोनातनं आपल्याच संस्थेमध्ये आपण गेलात तर दोन्हीकडनं फायदा आहे. एक म्हणजे तिकडे त्या महाविद्यालयाला फायदा आहे विद्यार्थी संख्येचा, आणि दुसरा म्हणजे तुम्हाला फायदा आहे. आता आबांनी सांगितलं त्याप्रमाणे की ज्युनियरला जात असताना किंवा हायस्कूलमध्ये जाताना आणि सध्या शिक्षण क्षेत्रामध्ये जे NEP 2020 येऊ घातलेलं आहे ते अगदी KG पासून PG पर्यंत इझी राहिलेलं नाही हे आपल्याला, आणि जो क्रेझी असेल तो मला वाटतं पुढे जाईल, नाही तर मग बाकीच्यांची मात्र हाजीगाजी राहणार नाही, त्याची राजी कोणी होणार नाही. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आबासाहेब जे बोलले त्याचा एक आणि धागा धरून मला असं म्हणावं असं वाटतंय, कारण मी पण नवलनगर महाविद्यालयामध्ये आणि प्राध्यापक म्हणून काम करतोय गेल्या 29 वर्षापासून.
तर सज्जन हो, कुठलंही हॉटेल जे आहे हायवेने जाताना आपण त्या हॉटेलचं नाव लांब लांब लोकांना सांगतो की तुम्हाला जायचं असेल ना नाश्त्याला त्या हॉटेलवर थांबा, जेवायचं असेल ना या हॉटेलवर थांबा, किंवा कुठलंही काही फेमस प्रॉडक्ट असेल. आता JSS मोबाईलचा कार्यक्रम आम्ही आलो तेव्हा औरंगाबादमध्ये लॉन्चिंग चाललंय. मुद्दा एवढाच आहे की हे युग जे आहे ते नासी फडकेंनी ज्याप्रमाणे म्हटलं की हे बोंडाची ज्वारी तोंडाने खपवण्याचं युग आहे. आणि म्हणून वपू काळेंचं एक असं वाक्य आहे की मी कसा दिसावा याला फार महत्व नाहीये, मी कसा असावा याला फार महत्व आहे. म्हणून वरवरचं ब्युटिफिकेशन, वरवरचं ब्युटी पार्लर, वरवरचा असणारा ड्रेस, त्याच्यावर असणारा फ्रेश, पण मध्ये जर तो डिप्रेस असेल तर मला वाटतं जीवन हे सप्रेस होणार आहे. या दृष्टिकोनातनं मी जे तुम्हाला आता उदाहरण सांगितलं, हॉटेल त्याच्यामुळे चांगलं होतं, ते हॉटेल बांधलेलं चांगलं आहे का म्हणून नाही, तिथला आचारी चांगला होता, तिथली चव चांगली होती, लोक मला वाटतं न सांगता ॲडव्हर्टाईज करत होते. समोर छत्रपती तुमच्या समोर उभा आहे. आबासाहेबांनी सांगितलं की ज्यावेळी हे महाविद्यालय किंवा ही मुहूर्तमेढ घातली गेली तेव्हा झोपायला जागा नसायची, तेव्हा ही मंडळी बॅनरवर झोपलेली आहे, बॅनरवर. पण बॅनरवर झोपूनही आणि माती फेकूनही ज्यांनी आजपर्यंत मॅनर्स सोडले नसतील तर त्यांचंही आपण भविष्यासाठी आपल्यामध्ये काहीतरी प्लॅनर ठेवलं पाहिजे, असं एक माणुसकीचं आव्हान मला करावं असं वाटतं. मी तुम्हाला शिकवण्या एवढा मोठा नाही किंवा मी भाषण देतोय असाही त्यातला अर्थ नाही. मग हॉटेल जर आचारी गेला की हॉटेल बंद होतात, हेही आपण इतिहास पाहिलेला आहे. म्हणून हा जो बुके देऊन, फुलं देऊन तुम्ही आपण प्रत्येकाचा सत्कार करतो, हाच बुके कदाचित बंधू भगिनींनो उद्या 12 वाजता जर मला दिला तर ते तुम्ही देऊ शकणार नाही, किंबहुना मला दिला तर तुम्ही घेऊ शकणार नाही, आणि घेतला तर तुमच्या असणाऱ्या इभ्रतीचे असणारे लक्तर काढण्याशिवाय मी पण राहणार नाही. किंबहुना लोक म्हणतील यांना एवढं कळलं नाही, एवढा मोठा सुकलेला बुके देण्यापेक्षा एक साधंसं फुल दिलं असतं तरी चाललं असतं. मला म्हणायचं आहे ते लहानसं फुल म्हणजे इथली मराठी शाळा आहे.
इथला गुलदस्ता मला वाटतं ही तुमची माध्यमिक शाळा आहे आणि या गुलदस्त्याला अजून मोठा मेगा बुके करून नॅक समितीला द्यायचं असेल तर ते मला वाटतं लॉ कॉलेज आहे. या सर्वांसाठी तुझं मज नाही भेद केला सहज विनोद एकाचे ते देव करुणी ठेवा ठेव आस्थेचा पंचांग पहावा येथे. या न्यायाने मित्र आपल्याला जिथं रोजी रोटी मिळाली आहे, मग ती नानासाहेबांच्या संस्थेमध्ये असो, कोणाचीही संस्था असो, संस्थेबद्दल आस्था नसेल तर मला वाटतं त्याचा जिवंत नाश्ता करायला काहीच हरकत नाही. तो कोणी असो, तो प्राचार्य असो की तो शेवटचा शिपाई असो. कारण एक आहे, ज्या ताटात खाल्ल्यावर ज्याला स्वतःच्या ताटात माती टाकायची आहे असा माणूस कदाचित अकॅडमिकली काही पदावर गेलेला असेल, मला त्याच्याशी वाद नाही, कारण पद कोणाला तरी घ्यावेच लागतील, ते रोटेशन पद्धत आहे, ते आपल्याला जावंच लागेल. मी नाही म्हटलं, आता मला कितीही वाटलं मला आता 12वीला ऍडमिशन घ्यायचं आहे, my age is not giving permission me to admit there in the HSC because it is beyond the limit and I will not be there. कारण का, म्हणून मी जिथं आहे तिथं मला माझ्या मार्गातले काटे दुरुस्त करता करता जगाच्या असणाऱ्या वाटेवरचे काटे बाजूला करायचे. मी गेल्यानंतर, मी म्हणजे कोणी, प्रत्येक व्यक्ती, इथं नानासाहेबांसारख्या व्यक्तीला मला वाटतं काहीच गरज नव्हती एवढा उपद्व्याप करायची. जर तसं पाहिलं तर, जर एक पर्सनली जर विचार केला, काही गरज नव्हती. भरपूर इस्टेट आहे त्यांनी, आता जरी सर्व संस्था मोडून टाकल्या मला वाटतं तर त्यांच्याकडे एवढी इस्टेट आहे की अजून त्यांच्या 10 पिढ्या खातील, नाही का? पण मला असं वाटतं की किसी के काम जो आए उसे इंसान कहते हैं, पराया दर्द अपनाए उसे इंसान कहते हैं. म्हणून माणसाची असणारी परिभाषा जी आहे की आम्ही आमचा दिवा लावता लावता दुसऱ्याचीही असणारी शेरीज माळा जर लागत असेल तर ती केली पाहिजे. आणि ती विचारांची शेरीज माळा मित्र हो आपल्या प्रत्येकाच्या मनामध्ये असेल. निगेटिव्हिटी जी आहे, कारण मला आबा बोलले की तुम्ही कीर्तन करायला लागाल, मी कीर्तन नाही करत, पण मला असं वाटतं माझ्या बोलण्यातनं आणि ऐकण्यामध्ये आपलं परिवर्तन जर झालेलं असेल, आपलं परिवर्तन होत असेल तर त्या माझ्या बोलण्याला किंमत आहे, नाही तर नुसती वायफळ बडबड म्हणून वाया गेली. खडकावर जसं पेरलं ते वाया जातं, तसं कोणी घेतलंच नाही. खडकावरी पेरावे आणि बीजची वाया दगडावे, या न्यायाने ते होता कामा नये. एक छोटंसं उदाहरण सांगतो आणि थांबणार. एका असणाऱ्या गुरुकडे त्या काळामध्ये स्नातक नावाची पदवी होती.
हे आपण गुरुकुल पद्धतीचा विचार करतो त्या काळातलं तुम्हाला ह्या असणारा मी उदाहरण सांगतो. 12 वर्ष पूर्ण झाले, 3 असणाऱ्या शिष्यांचं शिष्य म्हणजे शिक्षण पूर्ण झालं, म्हणजे आपल्या आताच्या भाषेमध्ये they are getting their post graduation म्हणा किंवा ग्रॅज्युएशन झाले. आणि गुरूंनी सांगितलं की बाबा हो, तुमचं शिक्षण पूर्ण झालंय, तुम्ही आता सोडून जाणार आहात, पण एक करा, उद्या येताना मला भेटल्याशिवाय नका जाऊ. आणि गेले. सकाळ झाली, तिन्ही शिष्यांनी तयारी केली, चला गुरूंनी आयुष्यभर काहीच नाही आपल्याला फक्त दिलंच आहे, दिलंच आहे, दिलंच आहे. आज गुरुजींनी मागितलं तर काय मागितलं, फक्त मला भेटायला एवढंच मागितलं. त्यांनी गेले तर झालं असं की त्या आश्रमाच्या रस्त्यावर जो जायचा मार्ग होता त्याच्यावर पूर्ण काटे होते, इतकी जागा खाली नव्हती, पूर्ण काटेचे काटे पसरलेले होते. पहिल्या विद्यार्थ्याने विचार केला की गुरूंनी बोलवलंय आणि समजा काट्यांना आपण विचार केला, फुल और काटे येतो तकदीर ने बाटे, जायला तर पाहिजे. तो थोडा धाडसीच होता, त्याने तशाच अनवाणी पायाने कसा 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 त्या काट्यांवर चालत गेला. खूप त्रास झाला त्याला, पायामध्ये काटे घुसले, रक्तबंबाळ झाला, पुढे गेला, कसा तरी लंगडत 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 तिथं बसला. पुढे एक असणारा झाडाचा ओटा आहे त्याच्यावर बसला आणि तिथून रखडत रखडत गुरुजींजवळ गेला. गुरुजींना नमस्कार केला. गुरुजी म्हणे, राजा बाजूला बस, तू फार गलित गात्र झालेला आहे. दुसरा असणारा शिष्य आला, तो म्हणे एक तर गेलाय आपला. मग